नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. गेली 10 दिवस विरोधी पक्ष महाराष्ट्रातील विरोधी पक्ष खासदारांनी सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्यावी ही लावून धरलेल्या मागणीला अखेर यश आलं आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आज सोयाबीन खरेदीला मुदतवाढ दिल्याची घोषणा केली. महाराष्ट्रातील सोयाबीन खरेदीसाठी आता 24 दिवसाची मुदत देण्यात आली आहे. याचा अर्थ मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही मुदतवाढ असणार आहे. शासकीय हमीभाव दराने सोयाबीनची खरेदी सुरू होत असल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फायदाच होणार आहे. त्यामुळं शेतकरी आनंद व्यक्त करत आहेत. परंतु या हमीभाव खरेदी केंद्रांवर योग्य प्रमाणात असा बारदाना म्हणजे धान्य साठवण्यासाठी लागणारी पोती, कर्मचारी आणि ऑनलाईन व्यवस्थित नोंदणी ही पाहूनच हे सर्व काम करावं, म्हणजे सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ मिळू शकेल. या एकंदरीत दिलेल्या मुदतवाढीमुळं शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे आणि विरोधकांनी ही मागणी लावून धरल्यामुळं त्यांनीही आपली मागणी केंद्र सरकारनं मान्य केल्याचा आनंद व्यक्त केला आहे. आता उद्यापासून शक्यतो परत हमीभाव केंद्र सुरू होतील असं दिसतंय. व्हॉईस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेच्या कळंब शाखेच्या वतीने आज दर्पण दिनाच्या निमित्तानं, दर्पण दिन 6 जानेवारीला झाला, पण त्याच्या निमित्तानं गुणीजन आणि ज्येष्ठ पत्रकारांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॅनव्हास स्कूलचे प्रमुख रवी नरहिरे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पर्याय संस्थेचे विश्वनाथ अण्णा तोडकर, हरिभक्त पारायण महादेव महाराज अडसूळ, अहिल्यानगर व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष मदने, त्यांचे सहकारी झी 24 तासचे जिल्हा प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे, परमेश्वर पालकर, बालाजी अडसूळ, शीतलकुमार घोंगडे हे होते. या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार म्हणून आपल्यांना या यूट्यूब चॅनलचे संचालक आणि संपादक गणेश तुकाराम शिंदे, साक्षी पावनज्योतचे संपादक सुभाष घोडके, पत्रकार माधवसिंह राजपूत, सक्षम भूमिकाचे चंदन शिवे आणि दिलीप झोरी या ज्येष्ठ पत्रकारांचा विश्वनाथ तोडकर, हबप महादेव महाराज अडसूळ, रवी नरहिरे मदने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पत्रकार गणेश तुकाराम शिंदे यांचा सपत्निक सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्राचार्य म्हणून उत्कृष्ट काम करत असलेल्या काजी सरांचा आणि डॉक्टर करिश्मा शेख, त्याचबरोबर मुख्याध्यापक म्हणून <clears throat> Rajendra Bikkad sir यांचाही सत्कार करण्यात आला. याच कार्यक्रमात जिल्हा उपाध्यक्षपदा निवड झाल्याबद्दल दीपक बारकुल आणि जिल्ह्याचे पदाधिकारी झाल्याबद्दल रामराजे जगताप यांचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थितांना पर्याय संस्थेचे विश्वनाथ तोडकर, हबप महादेव महाराज अडसूळ मदने यांनी मोलाचं असं मार्गदर्शन केलं. तर अध्यक्षीय भाषण रवी नरहिरे यांनी केलं. कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन राजेंद्र बिक्कड यांनी केलं. या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकारांच्या वतीनं गणेश तुकाराम शिंदे यांनीही मनोगत व्यक्त केलं. एकंदरीत या कार्यक्रमात मुळात पत्रकारांना नवी ऊर्जा मिळेल आणि विविध क्षेत्रात आपलं उल्लेखनीय आणि गुणवत्तापूर्ण काम करणाऱ्यांनाही त्यात प्रोत्साहन मिळेल अशी आशा सर्वांनीच व्यक्त केली. कार्यक्रम जवळपास 2-2.5 तास चालला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं कळंब तालुका आणि आसपासच्या परिसरातील पत्रकार, विविध विविध संघटनांचे प्रतिनिधी आदींची मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. यामुळं एक उत्साहाचंच वातावरण होतं. कळंब शहरातील परळी रोडवर असलेल्या शिवछत्रपती शिवाजी महाराज चौकानजीकच्या मुंडे कॉम्प्लेक्स येथे हा कार्यक्रम पार पडला. सर्व पारितोषिक विजेत्यांना सन्मान चिन्ह आणि भेटवस्तू देण्यात आल्या. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.